तर आमचा तीन दिवसांचा निवासी वर्ग होता आणि त्यावेळेस अचानक खूप अनेकांचे त्यावेळेस भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश झाले होते. बरोबर. त्यावेळेस मी एक रात्रीच्या संध्याकाळच्या सत्रामध्ये त्यांनी एक मुक्त चिंतन किंवा मुक्त संवाद असे त्यांनी एक सत्र ठेवलं होतं आणि देवेंद्रजी सगळ्या आमच्या सगळ्यांशी बोलत होतो. तर मी त्यांना एक प्रश्न विचारला त्यांना त्यावेळेस की देवभाऊ की हे जे असे सगळे प्रवेश होत आहेत वगैरे वगैरे, आणि तर नेमकं याचा पक्षाला फायदा होईल का किंवा काय पुढे की किंवा जे त्या ठिकाणी जे कार्यकर्ते काम करतात त्यांचं काय होणार भविष्यामध्ये. त्यांनी सुंदर उत्तर दिलं एकदम. ते म्हणाले की दोन प्रकारच्या त्यांनी विषय सांगितला. एक असतं की एक असतो शाश्वत धर्म आणि एक असतो आपद धर्म. या सगळ्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये घेणं, भारतीय जनता पार्टीमध्ये घेणं हा आपला आपद धर्म आहे, कारण त्या ठिकाणी आपल्या पक्षाचे कार्यकर्ते हे ताकदवर नाहीये, स्ट्रॉंग नाहीये, त्या ठिकाणी पक्ष तर वाढला पाहिजे, त्याकरता आपल्याला यांना आपल्याकडे घेणं हा आपला आपद धर्म आहे. परंतु त्यांना भारतीय जनता पार्टीच्या मुशीमध्ये घेऊन त्यांना आपले संस्कार करणे आणि त्यांना आपल्यासारखं बनवून देशसेवेसाठी त्यांना उभं करणं हा आपला शाश्वत धर्म आहे, असं त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी आमच्या सगळ्या युवा मोर्चाला त्यावेळेस आम्ही सर्व महाराष्ट्रातले पदाधिकारी होतो, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने समजून सांगितलं होतं.